चालकाच्या निर्दयी हत्येमुळे संपूर्ण शहर हादरले आहे. पार्किंगच्या वादातून झालेल्या भांडणात सत्तावीस वर्षांच्या साहिल गुज्जरला बेकायदेशीर पार्किंग माफियांनी धारदार शस्त्राने आणि लोखंडी रॉडने मारून ठार केले. साहिल आपली शिफ्ट संपवून कॅब पार्क करत असताना ही घटना घडली. हा व्हिडिओ या हृदयद्रावक घटनेची संपूर्ण कहाणी सांगतो, ज्यात सहभागी लोक, घटनेची तारीख आणि वेळ आणि पोलिसांच्या कारवाईचा सविस्तर तपशील आहे. साहिल गुज्जरच्या कुटुंबासाठी हा अत्यंत दुःखद क्षण आहे. त्याचे लग्न अवघ्या दोन आठवड्यांवर आले होते. त्याचे स्वप्न आणि घर दोन्ही उद्ध्वस्त झाले. हा फक्त हत्येचा गुन्हा नाही, तर एका अशा टोळीची कथा आहे जी कायदा हातात घेऊन सामान्य नागरिकांचे जीवन धोक्यात घालत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही या बेकायदेशीर पार्किंग माफियांवरही चर्चा करू आणि ते Mumbai च्या विविध भागांत त्यांचे वर्चस्व कसे कायम ठेवतात हे समजून घेऊ. Malwani पोलिसांनी या प्रकरणी दोन मुख्य आरोपी ओवैस शेख आणि फारुख शेख यांना अटक केली आहे. मात्र स्थानिकांचे म्हणणे आहे की पोलिसांकडे अनेक तक्रारी दाखल करूनही या माफियांवर कोणतीही ठोस कारवाई होत नाही. Mumbai तील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह का निर्माण होत आहे?